Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कैलास रामचंद्र कटप ही आमची पाहुण्यामध्ये व्यक्ती जी आहे.
कैलास रामचंद्र कटाप, राहायला आकाशवाणी केंद्र यंत्रमाग कामगारचं धडाडीचं आमचं कार्यकर्ता. 2011 साली ज्यावेळेस आम्ही संप पुकारला यंत्रमाग कामगारांना, धडाडीचं योगदान त्याने ह्या यंत्रमाग कामगारासाठी, संघटनेच्या प्रतिनिधीसाठी भरपूर वेळ दिलं होतं. आणि असा एक आमचा चांगला कार्यकर्ता गेल्यामुळं आम्हाला आमच्या मनाला एक अत्यंत दुःखद अशी आम्हाला सहन करावं लागणार आहे. त्यांच्या आत्म्याची शांती लाभो त्यांना एक. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या ज्या ज्या संघटनेमध्ये ज्या ज्या वेळेस अडचणी येत होती आम्हाला, त्यावेळेस फक्त कैलास इथं यायला पाहिजे म्हणलं तरी सगळं हातातलं काम सोडून कामावर असलं तरी बी धडपडीने कामगारासाठी झटणारा एक आमचा कार्यकर्ता आमच्यातून निघून गेलेला आहे. तर त्यांच्या आत्म्यास शांती मिळो.
ये अभी इन्हों जब जा रहे थे क्या गांव से, इनके वाइफ और दोनों मिल को आ रहे थे ना? तो इसके अपघात में जा रहे थे किधर? उन्होंने घर तरफ जा रहे थे, जेऊर को जा रहे थे क्या? आज सुबह को जेऊर को जा रहे थे तो कुत्ता बीच में आने से उनका ये हो Bijapur highway road.
Vaishnavi petrol pump है, वहीं पर जगह पर ही ये हो गया.
कैलास रामचंद्र कटप, कैलास रामचंद्र कटप ही व्यक्ती आमचे मित्रमंडळी पाहुण्यामध्ये मेन व्यक्ती. सोलापूरहून जेऊरला जाताना वैष्णवी पेट्रोल पंपाजवळ टू व्हीलरवर जाताना अचानकपणे ते कुत्रा आड आल्यामुळे तिथेच त्यांची एक अपघात झाली आहे.
हे अपघात किती वाजता झाले?
सकाळी 5:30 वाजता अपघात झालेली आहे.
कुठं चालले होते तिने?
जेऊर.
जेऊरला कामासाठी चालले होते का घरी चालले होते?
जेऊरला चालले होते. कामासाठी, वैयक्तिक घर कामासाठी चालले होते. सोबत त्यांची पत्नी होते. तर त्यांनाही थोडंफार दुखापत झालेली आहे.
त्यांना जास्त काय लागलं त्रास वगैरे?
जास्त वगैरे काय नाही. थोडंफार ते
म्हणजे कुठली गाडी वगैरे उडवली?
नाही, कुठलीही गाडी नाही उडवली. एक कुत्रा जनावर आड आल्यामुळे, कुत्रा आड आल्यामुळे ते बॅलन्स बिघडल्यामुळे ते तिथेच त्यांना अपघात झालेला आहे.
हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.